हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या साडीवरील ब्लाऊज आपला साडीवरील लुक ठरवत असतो. जर आपण एखाद्या सिंपल साडीवर स्टायलिश आणि ट्रेंडी लुकचा ब्लाऊज घातला तर आपल्या सिंपल साडीलाही ट्रेंडी आणि स्टायलिश लुक येतो. त्यामुळे साडीमध्ये ट्रेंडी आणि स्टायलिश दिसायचं असेल तर फक्त साडीच नाही तर ब्लाऊज देखील तितकेच महत्त्वाचे असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्लाऊजचा नवीन आणि लेटेस्ट पॅटर्न आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे फॅन्सी सिल्क ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. जरीचा रिचनेस आणि सिल्कची शाईन यांच्या कॉम्बिनेशनमध्ये हे ब्लाऊज खूपच क्लासी आणि रॉयल दिसते. कोणत्याही साडीवर असे ब्लाऊज तुम्ही स्टाईल करू शकता. वेडिंग वेअर साड्यांवर हे ब्लाऊज तुम्ही कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरू शकता. खूपच रिच आणि क्लासी दिसते. सिंपल प्लेन साड्यांना रिच लुक देण्यासाठी तुम्ही असे ब्लाऊज यूज करू शकता. सॅटिन सिल्क, बनारसी, पैठणी, काठपदर, डोला सिल्क अशा सर्व साड्यांवर हे ब्लाऊज रॉयल आणि रिच लुक देण्यास मदत करतात. आणि आता तर साडीवर साडीवरील रनिंग ब्लाऊज न घालता असे लेटेस्ट कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालण्याची फॅशन सुरू आहे. या सिल्क ब्लाऊजमध्ये वेगवेगळे डिझायनर पॅटर्न उपलब्ध आहेत. Embroidery work, boutique style handwork, sequin बुट्टी वर्कचे असे ब्लाऊज यामध्ये खूपच डिमांडिंग आहेत. लाँग स्लीव्जमधील असे सॅटिन सिल्कचे ब्लाऊजही खूपच ट्रेंडिंग आणि स्टायलिश दिसतात. वेगवेगळ्या नेक डिझाईनमध्ये हे असे ब्लाऊज डिझाईन केलेले आहेत. जर तुमच्या जुन्या काठपदर साड्यांवरील ब्लाऊज खराब झाला असेल तर अशा सिल्क पॅटर्नचे ब्लाऊज तुम्ही साडीला मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये निवडू शकता. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे अजूनही एक सिल्कचा ब्लाऊज नसेल तर अशा एका पॅटर्नचा ब्लाऊज तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्की ॲड करा. या ब्लाउजेसमध्ये रिच डार्क कलरपासून पेस्टल कलरही अवेलेबल आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.